कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलगाव यांच्या शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी थोर पुरुष महापुरुष यांच्या वेशभूषांमध्ये जनतेला चांगला संदेश दिला. सर्वप्रथम थोर महापुरुष यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले, नंतर पुष्पहार परिधान करण्यात आला. बेलगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ध्वजारोहण सौ विमलताई अर्जुनराव वानखेडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये सौ किरण मनोज वानखेडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सव्वीस जानेवारी हा दरवर्षी देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू होऊन भारताला पुन्हा प्रजासत्ताक घोषित करण्यात आले. यंदा देशभरात भारतीय संविधान लागू होऊन चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. यंदा आपण पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आपला प्रजासत्ताक मिळाला म्हणजे नक्की काय झालं आणि हा दिवस सव्वीस जानेवारीलाच का साजरा केला जातो? भारताचा नागरिक म्हणून हे माहीत असणे आवश्यक आहे. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व काय? दिवस सव्वीस जानेवारीलाच का साजरा केला जातो? स्वीकार करण्यापूर्वी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस सार्वजनिक अधिवेशनामध्ये विधानसभेची एकशे सहासष्ट दिवस बैठक झाली. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी विधानसभेच्या तीनशे आठ सदस्यांनी दस्तावेजाच्या दोन हस्तलिखित प्रतींवर स्वाक्षरी केली. त्यांच्या या दोन दिवसानंतर म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना देशभर लागू झाली. नवीन संविधानाची टाकीनुसार संविधान सभा भारतीय, त्यामुळे अनेक शासकीय कार्यालय, जिल्हा परिषद शाळेमध्ये गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.